खरं तर राज्यभरातून स्त्री अत्याचाराच्या बातम्या समोर येत आहेत. जवळपास 4 ते 5 ठिकाणावरून या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे बस झालं, आता अत्याचार रोखा असं म्हणायची वेळ आली आहे. बातमी पुण्यातून. पुण्यातील बिबवेवाडीत भोंदू बाबाकडून महिलेवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. अंगात देव येतो असं सांगत चाकूचा धाक दाखवत हे अत्याचार करण्यात आले. घरात कोणी नसल्याची संधी साधून महिलेवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. महिलेच्या तक्रारीवरून बिबवेवाडी पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. महिला अत्याचारासंदर्भातली पुढची बातमी रायगडमधून. रायगड जिल्ह्यातील अलिबागच्या रेवदंड्यामध्ये अवघ्या 7 वर्षीय चिमुकलीवर बोटीत लैंगिक अत्याचार करण्यात आले. पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीनंतर नराधम आरोपीला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. 22 वर्षीय नराधम आर्यन कोटकरच्या पोलिसांनी आता मुसक्या आवळलेल्या आहेत. अशीच महिला अत्याचाराची बातमी मराठवाड्यातून, मराठवाड्याच्या जालन्यामधून. जालन्यात अल्पवयीन मुलीवर परप्रांतीय नराधमाकडून अत्याचार करण्यात आले. पीडित मुलीच्या नातेवाईकांच्या तक्रारीनंतर आरोपीला अटक करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशात पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीच्या पोलिसांनी आता मुसक्या आवळल्यात. फैजान खान असं नराधम आरोपीचं नाव आहे. या संदर्भात बोलूया, आपले जालन्याचे प्रतिनिधी गौरव साळी आपल्यासोबत आहेत. गौरव, खरं तर या बातम्या आपण पाहतोय म्हणजे Pune, पश्चिम महाराष्ट्र, रायगड, कोकण, मराठवाड्यामध्ये Jalna, राज्यभरात या घटना घडतायत. खरं तर असं म्हणायची वेळ आली की बस झाला, आता अत्याचार रोखा. जालन्यामध्ये नेमकं काय घडलं होतं, पोलिसांचं आता काय कारवाई केली जाते पोलिसांकडून?
अगदी खरे विक्रांत, आपण जर पाहायला गेलं तर जालन्यामध्ये 14 वर्षीय अल्पवयीन तरुणीवर परप्रांतीय मजुराने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. Jalna शहरातील सोनलनगर भागात ही घटना घडलेली आहे. सोनलनगर भागामध्ये एका बांधकाम साईटचं काम चालू आहे आणि या ठिकाणी वॉचमॅन कुटुंबीय जे आहे ते त्या ठिकाणी वास्तव्यास आहे आणि वॉचमॅनच्या 14 वर्षीय मुलीवर परप्रांतीय मजूर जो की उत्तर प्रदेशात राहणार आहे त्याने अत्याचार केल्याची घटना घडली आणि एकदा नव्हे तर दोनदाही अत्याचार करण्याची घटना झालेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर एकदा ही घटना घडली होती आणि त्यानंतर भीतीपोटी या कुटुंबियाने याची वाच्यता कुठेही केली नाही, त्याचबरोबर या प्रकरणाची तक्रार देखील केली नाही. मात्र पुन्हा एकदा त्या नराधमाने या पीडितेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी त्या पीडितेने आरडाओरड केली, त्यामुळे या घटनास्थळी नागरिक वगैरे आले आणि जो नराधम होता फैजान खान हा त्या ठिकाणाहून पळून गेला आणि त्यानंतर.
खरं गौरव, आता या नराधमाच्या पोलिसांनी मुसक्या आवळलेल्या आहेत. यापुढे न्यायालयीन प्रक्रिया नेमकी कशी पार पडते याकडे तुम्ही लक्ष ठेवून राहा. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. बातमी पालघरमधून. पालघरमध्ये 8 वर्षीय मुलीसोबत 54 वर्षीय व्यक्तीनं अश्लील वर्तन आणि विनयभंग केल्याचा प्रकार हा पालघरमध्ये घडलाय. हा व्यक्ती किराणा दुकानदार असून झालेल्या प्रकारानंतर नागरिकांनी त्याला पकडून चांगलाच चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलाय. या 54 वर्षीय व्यक्तीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.